प्रहारची देहूगाव ते आळंदी दिव्यांग पाठिंबा रॅली संपन्न, शेकडो दिव्यांगांचा सहभाग. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी व दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये संजय गांधी पेन्शन सुरू करण्यासाठी दिव्यांगांचे नेते बच्चूभाऊ कडू यांची अमरावती ते यवतमाळ पदयात्रा आजपासून सुरू होत आहे. या पदयात्रेला पाठिंबा देण्यासाठी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने देहूगाव ते आळंदी अशी दिव्यांगांची थ्री व्हीलर रॅली आज काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये दिव्यांगांची साठ ते सत्तर वाहने, वीस टू व्हीलर तसेच रिक्षा आणि काही फोर व्हीलरचा सहभाग होता. रॅलीची सुरुवात संत तुकाराम महाराज मुख्य मंदिरापासून झाली. तळवडे मार्गे चिखली, कुदळवाडी, मोशी येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर या ठिकाणी या रॅलीचे समारोप करण्यात आला. यावेळी प्रहार पिंपरी चिंचवड अध्यक्ष दत्तात्रय भोसले, उपाध्यक्ष राजेंद्र वाकचौरे, महिला अध्यक्ष संगीता जोशी, रामचंद्र तांबे, रेवणनाथ कर्डिले, आळंदी शहर अध्यक्ष अर्चनाताई धुंडरे, सागर सुफल, राजाराम पाटील, शशिकांत उपाध्ये, विद्या तांदळे, स्मिता सस्ते, सज्जू धोंदडे यांच्यासह प्रहार सैनिकांनी या रॅलीचे आयोजन केले होते. समारोप प्रसंगी बोलताना उपाध्यक्ष राजेंद्र वाकचौरे यांनी रॅलीसाठी देहूपासून आळंदीपर्यंत अत्यंत सुयोग्य असा पोलीस बंदोबस्त दिल्याबद्दल पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांचे आभार मानले आहे. तसेच यापुढे ज्या ज्यावेळी बच्चू कडू यांचे आदेश येतील त्या त्यावेळेला त्यांच्या आदेशाला साथ घालून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आंदोलन करण्याचा संकल्प करत असल्याचे जाहीरपणे सांगितले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, पुणे.
प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोराव करण्यासाठी आणि अपंगांची जे काही संजय गांधीची पेन्शन आहे ती पेन्शन सहा हजार रुपये मिळावी यासाठी अमरावती ते यवतमाळ पर्यंत पदयात्रा सुरू केली आहे आणि त्या पदयात्रेला पाठिंबा देण्यासाठी प्रहार अपंग क्रांती आंदोलन पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान देहूगाव या ठिकाणावरनं प्रहार अपंग क्रांती आंदोलनाची स्थापना झाली होती. चार फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचं पहिलं आंदोलन आपण देहूगाव ते मंत्रालय असं केलं होतं. त्यामुळं आज प्रहार अपंग क्रांती आंदोलन पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने देहूगाव या ठिकाणावरनं आपली अपंग बांधवांची जी जी रॅली आहे, ही रॅली देहूगाव ते आळंदी अशी आपण संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान ते संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी मंदिर इथपर्यंत आपण काढलेली आहे. या रॅलीमध्ये पिंपरी चिंचवड शहरासह पुणे जिल्ह्यातील अपंग बांधव सहभागी झाले. त्या सर्वांचं मी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आभार मानतो. आणि यानंतर ज्या ज्या वेळी बच्चू कडू आदेश देतील त्या त्यावेळी त्यांच्या आंदोलनाला सहकार्य म्हणून आपण सर्वांनी एकत्र यावं. कारण आजपर्यंत ज्या अपंग बांधवांना कोण समाजात किंमत देत नव्हतं, त्या अपंग बांधवांना बच्चे बच्चू भाऊंमुळे किंमत मिळायला लागली. आज प्रत्येक ठिकाणी अपंगांचा विचार हा शासनाला करावा लागला. आमदार बच्चू कडूंनी शासनाला तीन टक्के निधी आरक्षित करण्यासाठी भाग पाडलं. तीन टक्केचा पाच टक्के निधी झाला, त्यामुळे शासन जागे झालं, राजकीय पुढारी जागे झाले. नाही सेवेसाठी तर कमीत कमी पैशासाठी का होईना, पण दिव्यांगांकडे त्यांचं लक्ष गेलं आणि आपण प्रकाश झोतात आलो. जे काही आपण अंधारात होतो ते आपण सर्वजण आता प्रकाश झोतात आलेलो आहोत. त्यामुळे आता समाजात आपल्याला भीक मागण्याची गरज नाही. हक्काचं जीवन जगण्याची संधी माननीय बच्चू कडूंनी आपल्याला निर्माण करून दिलेली आहे आणि त्यांचं एक ऋण म्हणून आज आपण या ठिकाणी देहूगाव ते आळंदी इथपर्यंत रॅली काढलेली होती. ती रॅली या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपण सर्वजण एकदम व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने देहूगाव पासून आळंदीपर्यंत आलात, त्याबद्दल सर्वांचे आभार. मी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे विशेष करून आभार मानेल की त्यांनी देहूगाव पासून ते आळंदीपर्यंत अत्यंत चोख असा बंदोबस्त आम्हाला रस्त्याने दिला. कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण झाला नाही, अशा प्रकारे त्यांनी आम्हाला रस्ता करून दिला. खरं तर अपंगांच्या बाबतीत एवढं लक्ष कोण देत नाही, पण पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने ते दिलं आणि आम्हाला सहकार्य केलं. तसंच साहेब, आम्ही आयुक्तालयाला पत्र देणार आहे आभाराचं, पोलीस आयुक्तालयाला, की यापुढेही आमचे काही अशा कार्यक्रम असतील की त्या त्यावेळीही आपण आम्हाला सहकार्य करावं. एक समज झालेला आहे की प्रहारचं आंदोलन म्हणजे आंदोलक होतं.
हिंसा होती, परंतु आजपर्यंतचा इतिहास आहे, प्रहार अपंग क्रांती आंदोलन पिंपरी चिंचवड शहराने जेवढे जेवढे आंदोलन केले ते आंदोलन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आलेले आहे. फक्त आम्ही आंदोलन करून आम्ही आमचा हक्क मिळवतो. आम्हाला आंदोलन करून दुसऱ्याला त्रास देण्याचा कोणताही हेतू नसतो, पण आम्हाला आमचे हक्क मिळवण्यासाठी असे आंदोलन करावी लागतात. तर अशा आंदोलनाला याही पुढे आपण सर्वांनी सहकार्य करावं. आपल्या आळंदीच्या ताई आहेत, अर्चनाताई डुंडरे यांनीही या या ठिकाणी आळंदीमध्ये आपली व्यवस्था केली. त्याचप्रमाणे आपले रेवणनाथ कर्डिले सर यांनी आज आराधना हॉटेल या ठिकाणी सर्वांची सोय केलेली आहे. तर आता या ठिकाणी ही रॅली संपल्यानंतर ज्यांना दर्शन घ्यायचंय त्यांनी दर्शन घेऊन पुलाच्या पलीकडे आराधना हॉटेल आहे, त्या आराधना हॉटेलमध्ये हॉटेलच्या तिथे या, तिथं आपली सर्वांची व्यवस्था केलेली आहे. दर्शन घेऊन तिथं या आणि दर्शनासाठी ऐका, दर्शनासाठी सर्वांची डायरेक्ट व्यवस्था केलेली आहे. कुणाला जायचंय त्यांनी ताईंशी संपर्क करा आणि दर्शन झाल्यानंतर आराधना आराधना हॉटेलच्या तिथे या.
संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा, संत श्री तुकाराम महाराजांचा, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा जरा. अर्चना, कसं यायचं ते सांगतो.
मी म्हणलं
आपण आलो ना, आलेल्या मार्गाने जायचं रिटर्न.
सगळ्यांनी दर्शन करायचं, ज्याला दर्शन नाही करायचं त्यांनी इथलं कळसाचं दर्शन घ्या माऊलींचं.
हा
आपलं हे आंदोलन इथं आपण स्थगित करणार आहोत, पण आळंदीतलं अशी प्रभात फेरी दर्शन
हा नाही, पण आपल्या आराधना हॉटेलला
जायचंय ना. इथं ना छोटा दरवाजा आहे, दोनच पायऱ्या आहेत, तिथून लगेच शॉर्टकटने दर्शन घेऊ.
टाइम लागेल. हा निघा, इथूनच दर्शन घ्या.
ज्यांच्या गाड्या तिथे चालता येत नाही त्यांनी तिकडून चला.
कारण जाऊ शकत नाही आता, आज बारच आहे, गर्दी असणार आहे.
मग मग असं घेऊ, असं अर्धा जाऊ, असं रॉंग मार्ग नको, असं हो.
असं करा, तुम्ही असं जाऊ ना, असं जाऊ ना. ऐका, ह्या साईडनी असं आपण परत पुलावरनं, जुन्या पुलावरनं परत आराधना हॉटेलला येणार आहे.
हो, पण सावकाश चला, लय घाई करू नका.
सगळ्यांनी लक्षात घ्या, बाहेर निघाल्यानंतर राईट मारून
पण हे म्हणतात बाहेरलं दर्शन करा.
आता इथूनच दर्शन घ्या, कारण दर्शनाला आतमध्ये गर्दी आहे, त्यामुळे आणि दर्शन होऊन आपल्याला टाइम लागणार आहे.
दर्शनाला आतमध्ये गर्दी आहे, कारण काल पालखी मागा.